खानापूर (हवेली) ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी आलेल्या एकमेव अर्जामुळे प्रियंका प्रमोद जावळकर यांची थेट बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. माजी उपसरपंच शीतल जावळकर यांनी स्वइच्छेने दिलेल्या राजीनाम्यानंतर हे पद रिक्त झाले होते. निवड प्रक्रिया सरपंच शिल्पा सुधाकर गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. ग्रामसेविका रेखा रणनवरे यांनी ग्रामपंचायत कार्यालयात ही घोषणा करताच उपस्थित ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. यावेळी सरपंच शिल्पा गायकवाड, माजी उपसरपंच शीतल जावळकर, सदस्य विश्वनाथ जावळकर, सुधाकर गायकवाड तसेच महिलांची आणि ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शंकरराव जावळकर गटाचा प्रभाव ठळक. माजी उमेदवार शंकरराव जावळकर यांनी खानापूर गणातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली होती. अत्यल्प मतांनी झालेला पराभव असूनही त्यांचा जनसंपर्क व प्रभाव गट आजही समर्थपणे उभा आहे. त्याच गटाच्या पाठिंब्यामुळे सुनबाई प्रियंका जावळकर उपसरपंचपदी बिनविरोध निवडून आल्याने गावात उत्साहाचे वातावरण आहे. निवडीच्या वेळी विकास नाना दांगट, प्रवीण शिंदे, नवनाथ पारगे, अनिरुद्ध यादव, तानाजी थोपटे, सचिन पायगुडे, सुरेश देसाई, गुलाबराव जेधे, धनराज जोरी, सचिन दांगट, सौरभ मते, शशिकांत किवळे, बाळासाहेब पारगे, नितीन वाघ, युवराज वांजळे, लक्ष्मण माताळे, शुभांगी खिरीड व इतर सर्वपक्षीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंकरराव जावळकर यांनी दहा वर्ष आपल्या सहकार्यांना संधी दिली. आज त्यांच्या सुनबाई उपसरपंच झाल्याने जावळकर कुटुंबात मोठा आनंद आहे. संजय जावळकर, माजी पंचायत समिती सदस्य. विकासाचा निर्धार प्रियांका जावळकर. उपसरपंच झाल्यानंतर आपला भावना व्यक्त करताना प्रियंका जावळकर म्हणाल्या, ग्रामपंचायत सदस्य झाल्यापासूनच गावाच्या विकासाचा संकल्प केला आहे. घरातूनच राजकीय वारसा लाभला आहे. उपसरपंच पदाची जबाबदारी मिळाल्यामुळे सरपंच व सदस्यांना सोबत घेऊन गावातील कामांना गती देण्याचा माझा प्रयत्न राहील. सर्वांचा पाठिंबा कायम मिळू द्या.